Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन या बातमीपत्रात. डोंबिवली पूर्वेतील टंडन रोड चौकाजवळील सिद्धी चायनीज सेंटरच्या दुकानात सायंकाळी 5:30च्या सुमारास सिलेंडरच्या स्फोटामुळे आग लागली. यात 8 ते 9 जण जखमी झाले असून त्यांना डोंबिवली शासकीय आणि खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. एकाच चायनीजच्या दुकानात गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन 6 जण जखमी झाले आहेत. यात एक जण जबर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. राजू राजभर, अरुण अहिरे, दिनेश शेठ, जगदीश अर्जव, समाधान पवार, विजय दास अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. यावेळी तत्काळ घटनास्थळी फायर ब्रिगेडच्या 2 गाड्या दाखल झाल्या आणि त्यांनी आग आटोक्यात आणली. अमरावती शहरात गांजा येत असल्याची गुप्त माहिती अमरावती पोलीस आयुक्तालयाला मिळाली होती. त्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने अर्जुन नगर परिसरात कारवाई करत 15 किलो 400 ग्रॅम गांजा जप्त केला. या गांजाची किंमत 3,28,000 रुपये. अमरावती येथील जाकीर खान, रहमत खान व छत्रपती बांगुर्डे या दोन्ही इसम गांजाची तस्करी करत असल्याची माहिती गुप्त शाखेला मिळाली. हे दोन्हीही अर्जुन नगर परिसरात बॅग घेऊन उतरताच पोलिसांनी दोघांना अटक केली. त्यांच्याकडून 15 किलो 400 ग्रॅमचा गांजा व 2 मोबाईल जप्त केले. आधी सांगितलं होतं की कोणालाही सोडणार नाही म्हणजे नाही. पुणे कार अपघात प्रकरणात या प्रकरणात राजकारण सुरू आहे, त्यांचा पर्दाफाश लवकरच होईल. जितेंद्र आव्हाडांनी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा केलेला अपमान महाराष्ट्र सहन करणार नाही असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. मनुस्मृतीच्या श्लोकांचा शालेय अभ्यासक्रमात समावेश करण्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी विरोध केला. त्याविरोधी बुधवारी महाडमधील चवदार तळं इथं आव्हाडांनी आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान जितेंद्र आव्हाडांच्या हातातून एक मोठी चूक घडली आणि हे आंदोलन आता आव्हाडांच्या अंगलट आल्याचं दिसतंय. जितेंद्र आव्हाडांच्या हातातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेला कागद फाडला गेला आणि त्यावरून आता राजकारण तापलं. जळगावच्या भुसावळ शहरात अज्ञातांच्या गोळीबारात 2 जणांचा मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये माजी नगरसेवकाचा समावेश असून त्याचा एक सहकारी देखील या गोळीबाराच्या घटनेत मृत्युमुखी पडलाय. भुसावळ शहरातील जुन्या सातारा रोड भागात कारमधून जात असलेल्या चौघांवर अज्ञातांनी गोळीबार केला. हल्ल्यामागील कारण अद्यापही स्पष्टपणे समजू शकलेलं नाही. या घटनेनंतर संपूर्ण भुसावळ शहरात पोलिसांनी नाकाबंदी केली. भुसावळ शहरातील माजी नगरसेवक संतोष बारसे यांच्यासोबत इतर तिघे कारमधून जात असताना त्यांच्या कारवर अज्ञातांनी अंधाधुंद गोळीबार केला. यामध्ये माजी नगरसेवक संतोष बारसेसह आणखी एकाचा मृत्यू झाला.
सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भीषण स्वरूप धारण केलं आहे. राज्याला पाणी पुरवठा करणाऱ्या मोठ्या प्रकल्पांतील पाणीसाठा झपाट्याने खालवत आहे. आज मितीला या मोठ्या प्रकल्पांमध्ये केवळ 19.98% पाणीसाठा शिल्लक आहे. मागील वर्षात याच दिवशी हा पाणीसाठा 29.7% होता. लघु प्रकल्पात 26.11% पाणीसाठा शिल्लक असून गेल्या वर्षी हा पाणीसाठा 33.55% इतका होता. छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक विभागात पाण्याची मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागत आहे. ज्या गावांमध्ये पाणीपुरवठा केला जात आहे तो केवळ पिण्यासाठी आहे, त्यामुळे जनावरांचे मोठे हाल होत आहेत. पुणे अपघात प्रकरणी सातत्यानं सत्ताधाऱ्यांवर आरोपांच्या फेऱ्या झाडणं काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर करत आहेत. त्यांच्या अडचणीत वाढ होताना आता दिसत आहे. उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांच्यावर आणि उत्पादक शुल्क विभागावर आणि पुणे विभागाच्या अधिकाऱ्यांवर केलेला आरोप यासाठी रवींद्र धंगेकरांना कायदेशीर अडचणींचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. शंभू देसाई रवींद्र धंगेकरांना या प्रकरणी नोटीस धाडणार असून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे तक्रार करण्यात येणार आहे. पुणेकार अपघात प्रकरणी धंगेकर यांनी आरोप केले होते. याच आरोपांवरून आता धंगेकरांना चांगल्याच गोष्टींचा सामना करावा लागणार आहे. कायदेशीर बाबींचा सामना देखील यामध्ये त्यांना करावा लागणार आहे. सिटी चौक पोलीस ठाणे हद्दीत अवैधरित्या गॅस रिफेअरिंग होत असल्याची माहिती गुप्त माहितीदारामार्फत सहाय्यक पोलीस आयुक्तांना मिळाली होती. त्यांनी सिटी पोलिसांची मदत घेत मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या गॅस रिपेअरिंग सेंटरवर धाड टाकली आणि त्या ठिकाणी अवैधरित्या गॅस रिपेअरिंग करणाऱ्या 10 आरोपींसह 3 लाख रुपये पेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. यात एकूण 234 सिलेंडर पॅक सिलेंडर पोलिसांनी जप्त केल्यात. सिल्लोड शहराजवळील डोंगरगाव रस्त्यावर असलेल्या कापूस जिनिंगला बुधवारी रात्री आग लागल्याने मोठं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. सिल्लोड शहर हद्दीत व शहरालगत 15 ते 20 कापूस जिनिंग आहेत. बुधवारी रात्री 9 ते 9:30 वाजेच्या सुमारास डोंगरगाव रस्त्यावर असलेल्या जिनिंगमधील कापसाने अचानक पेट घेतला. या आगीत नियंत्रण मिळवता आले नाही. परिणामी हजारो क्विंटल कापूस जळाला असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल महाड येथे मनुस्मृती दहन कार्यक्रमाच्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडून अवमान केला होता. या प्रकरणी राज्यभरात राजकारण पेटलं असून आज ठाण्यात आणि राज्यभर आव्हाड यांच्या विरोधात भाजपच्या वतीने निदर्शने केली आहे. आंदोलन देखील करण्यात आले. ठाण्यात देखील 4 ठिकाणी भाजपच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून खबरदारी म्हणून जितेंद्र आव्हाड यांच्या बंगल्याबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.